नमस्कार, मी संदीप शंकर तोडकर, राहणार साईनगर, मंडणगड. आता चालू असलेल्या कोरोना संकटावर मी एक कविता तयार केली आहे. माझ्या कवितेचं नाव आहे आली आली ही महामारी कोरोना तिचे नाव. आली आली ही महामारी कोरोना तिचे नाव, जगणे हे झाले दुर्भर आयुष्याचा मोडे डाव. आली आली ही महामारी कोरोना तिचे नाव, जगणे हे झाले दुर्भर आयुष्याचा मोडे डाव. सर्दी शिंका खोकला हा सुरुवातीचा बनाव. सर्दी शिंका खोकला हा सुरुवातीचा बनाव. घसाही दुखे तीव्र डोकेही दुखे फार. घसाही दुखे तीव्र डोकेही दुखे फार. आली आली ही महामारी कोरोना तिचे नाव. श्वास कोंडे घेताना जणू जवळी आला हा काळ. श्वास कोंडे घेताना जणू जवळी आला हा काळ. घाबरून जीव वेडा होई हृदयविकाराचा शिकार. घाबरून जीव वेडा होई हृदयविकाराचा शिकार. आली आली ही महामारी कोरोना तिचे नाव. हात धुवा सातत्याने बांधा तोंडावर हा मास्क. हात धुवा सातत्याने बांधा तोंडावर हा मास्क. दो गज की दूरी हा सध्या तरी उपाय. दो गज की दूरी हा सध्या तरी उपाय. आली आली ही महामारी कोरोना तिचे नाव. सेवन करा उष्ण पाणी शीतपेयावर बहिष्कार. सेवन करा उष्ण पाणी शीतपेयावर बहिष्कार. घरगुती जेवण हे अमृत, बाह्य खाद्यपदार्थ हा जणू विकार. घरगुती जेवण हे अमृत, बाह्य खाद्यपदार्थ हा विकार. आली आली ही महामारी कोरोना तिचे नाव. लॉकडाऊन सर्व देशभर घरी बसून जनजन बेजार. लॉकडाऊन सर्व देशभर घरी बसून जनजन बेजार. थांबली अर्थव्यवस्थेची चाके, उद्भवला बेकारीचा प्रकार. थांबली अर्थव्यवस्थेची चाके, उद्भवला बेकारीचा प्रकार. आली आली ही महामारी कोरोना तिचे नाव. आता खर्च फक्त संचिताचा, नाही शिलकीचा व्यवहार. आता खर्च फक्त संचिताचा, नाही शिलकीचा व्यवहार. धाय मोकलोनी रडतो हा गरिबीचा शिकार. धाय मोकलोनी रडतो हा गरिबीचा शिकार. आली आली ही महामारी कोरोना तिचे नाव. जगणे हे झाले दुर्भर आयुष्याचा मोडे डाव. थांबले दळणवळण थांबले शिक्षण. थांबले दळणवळण थांबले शिक्षण. आता मोबाईलवरून ऑनलाईन संस्कार. आता मोबाईलवरून ऑनलाईन संस्कार. आली आली ही महामारी कोरोना तिचे नाव. जगणे हे झाले दुर्भर जीवनाचा मोडे डाव. जिचे निषेध असे मोबाईलचा, जिचे निषेध असेल मोबाईलचा तेच करती त्याचा प्रचार. जिचे निषेध असेल मोबाईलचा तेच करती त्याचा प्रचार. आत्महत्या करतो आहे रे भोळा गरीब विद्यार्थ्याचा मायबाप. आत्महत्या करतो आहे रे भोळा गरीब विद्यार्थ्याचा मायबाप. आली आली ही महामारी कोरोना तिचे नाव. जगणे हे झाले दुर्भर जीवनाचा मोडे डाव. थांबव आता हे कोरोना संकट, कर विघ्नहर्ता त्याचा संहार. थांबव आता हे कोरोना संकट, कर विघ्नहर्ता त्याचा संहार.
निसर्ग जरी झाला सुंदर, निसर्ग जरी झाला सुंदर, फक्त जगा निरागस स्वच्छंद, ही शिकवून जात आहे 2020 साल. निसर्ग जरी झाला सुंदर, फक्त फक्त जगा निरागस सुंदर, हे शिकवून जात आहे 2020 साल. आली आली ही महामारी, कोरोना तिचे नाव, जगणे हे झाले दुर्भर, जीवनाचा मोडी डाव. नमस्कार.